सत्ता संघर्षाच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनंतर विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला आणि या सत्ता संघर्षामध्ये एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल लागला. या निकालात मूळ शिवसेना ही शिंदेंचीच असाही निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. याचा अर्थ शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह आता शिंदेंकडे राहील. मात्र आता निकालानंतर मशाल चिन्हाबाबतचं आव्हानही उद्धव ठाकरे यांच्यासमोर येऊन ठेपलंय. सत्ता संघर्षाच्या काळात निवडणूक आयोगाकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल हे चिन्ह तात्पुरतं दिलं गेलं व शिवसेनेचं मूळ चिन्ह असलेलं धनुष्यबाण हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देण्यात आलं. मात्र आता पक्ष आणि चिन्ह हे अधिकृतरित्या शिंदेकडे गेल्यानंतर ठाकरेंच्या धगधगती मशाल या चिन्हावर एका पक्षाने दावा केलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सत्ता संघर्षात ठाकरेंच्या पक्षाला आलेल्या चिन्हाला बिहारमधील समता पार्टीकडून सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टात जाण्यापूर्वी दिल्लीच्या उच्च न्यायालयात याविषयीची याचिका दाखल करण्यात आली होती, पण दिल्ली उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आणि त्यानंतर या विषयावर समता पार्टीकडून सुप्रीम कोर्टात धाव घेण्यात आली. आता शिवसेनेचा निकाल लागल्यानंतर समता पक्ष पुन्हा ॲक्शन मोडवर आलाय. समता पक्षाकडून उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्हावर दावा सांगण्यात आलाय. समता पार्टीची पार्श्वभूमी. समता पार्टी ही मूळची बिहारची आहे. या पक्षाची स्थापना जॉर्ज फर्नांडिस आणि बिहारचे विद्यमान मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बिहारचे नेते लालू प्रसाद यादव यांच्या विरोधात केली होती. 1996 पासून मशाल हे चिन्ह या पक्षाकडे असा दावा या पक्षाकडून करण्यात येतो. 2004 मध्ये हे चिन्ह नोंदणीकृतही करण्यात आलं होतं अशी माहिती समता पार्टी महाराष्ट्राकडून मिळाली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मशालऐवजी दुसरं चिन्ह देण्यात यावं अशी मागणी अरुण देवळेकर यांच्याकडून करण्यात आली होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून पक्ष आणि चिन्हावर दावा सांगण्यात आला होता. निवडणूक आयोगाकडून अंधेरी पोटनिवडणुकीच्या वेळी मशाल हे चिन्ह ठाकरे गटाला देण्यात आलं होतं, पण हेच चिन्ह अंतिम राहील याची शाश्वती मिळाली नव्हती. अशात आता 1996 पासून चिन्ह असलेल्या पक्षाला आता हे चिन्ह पुन्हा मिळणार का? उद्धव ठाकरे यांच्या हातातून आता धगधगती मशाल हे चिन्हही जाणार का हे पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.